दारी त्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी मुळीही, गडगडणाऱ्या नभा, अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. आंध्र प्रदेशाची ही पुण्यभूमी आहे. महाराष्ट्रात छत्रपती शिवरायांचे अनेक स्मारक आहेत, पुतळे आहेत, मात्र श्रीशैल्यम एक अशी पुण्यभूमी आहे जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे आणि अष्टप्रधान मंडळ सुद्धा आहे. ही महाराष्ट्राच्या पुण्यभूमीची थोरवी आहे. म्हणून माझी विनंती, आपले सर्वांचे हात जरा सर्वांनी वर करा. मी बालाजी टीव्हीला विनंती करतो, जरा हा उत्साह आंध्र प्रदेशात सुद्धा महाराष्ट्राच्या भूमीच्या मातीची जी काही ही थोरवी आहे, जी काही महानता आहे, ती आपण कृपया लाईव्ह या ठिकाणावर दाखवावी. शेवटपर्यंत हात वर करा. आपल्या मायभूमीच्या सन्मानार्थ आपण सर्वांनी हा जय जयकार करा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र माझा, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. हा जो एक सुंदर उत्साह आपण सर्वांनी या ठिकाणी व्यक्त केला, महाराष्ट्राच्या भूमीची थोरवी, महाराष्ट्राच्या मातीची महती निश्चित अलौकिक आहे आणि अशाच मातीला वंदन करताना पुढे जाऊया.
परमवंदनीय परमपूजनीय बाबाजींच्या सानिध्यात महाराष्ट्राचं गीत आपण ऐकून आपलं रक्त सळसळतंय बघा.
बाबाजींच्या होंकारातनं गीत प्रकटलं आणि सर्वांच्या रक्तात ते नसा नसात भिनलं.
हां, धन्यवाद. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांवर सुंदर असं वक्तव्य आमच्या गुरुकुलचा विद्यार्थी कार्तिक यांनी केलेलं आहे एकदा, ते आता परत या ठिकाणी तुम्हाला ऐकवणार आहे. त्याचं जरा जोरदार टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करूया. 5 मिनिट.
माझे नाव कार्तिकेय मुरकुले, इयत्ता 8वी, गाव आंबेगाव, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. आज मी तुम्हाला या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी माझं मनोगत मांडणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. जगदवंदनीय संतश्रेष्ठ जनार्दन स्वामी तसेच त्यांचे उत्तराधिकारी अध्यात्म शिरोमणी श्री श्री 1008 महामंडलेश्वर जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो, साष्टांग दंडवत करतो आणि माझ्या पुढील मनोगता सुरुवात करतो. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नव्हे तर ह्या आपल्या जगात एक होता, ह्या जगात एक होता. भाविक भक्तांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता. स्त्रियांना आदर होता, शेतकऱ्यांना मान होता. म्हणून प्रत्येक मराठी माणसाला छत्रपती शिवाजी महाराज आमचे राजे असल्याचा अभिमान होता, अभिमान होता. आपण म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज, नेमका छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छत्तीसत्तेचे बळ असणारे, त्रस्त मुघलांना करणारे, परतले फिरणारे, तिथे जगात जाणारे, श्री शिस्तप्रिय वा वाणिज्यती जी जिजाऊंचे पुत्र, मग महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, राजाची राजिंत जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. अशा रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. प्रतिपत्त चंद्रलेखे वर्दी विष्णुला विश्ववंदिता शासन शिवशेषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. शहाजी महाराजांचे पुत्र छत्रपती शिवाजी महाराज यांची राजमुद्रा आहे. राजमुद्रेने असे सांगितले आहे की महाराजांचे पुत्र छत्रपती शिवाजी महाराज आणि यांच्या प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारी आणि या जगाला शोभन दिसते आणि राज्य गाजवते अशी राजमुद्रा छत्रपती शिवाजी महाराजांची आहे. आपल्याला एक प्रसंग माहित आहे की औरंगजेबाची बोट छाटली गेली, हा प्रसंग माहिती आहे. त्यावेळेला काय होतं, छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाची बोट छाटली आणि त्याची शाहिस्ते खानाची बोट छाटली आणि त्याची एक बहीण त्याच्याकडे आली आणि काय म्हणायला लागली माहिती का? हुजूर हुजूर गजब हो गया, हुजूर हुजूर गजब हो गया, वो नराधम शिवा आया और मेरे बच्चे को लेकर भाग गया. म्हणजे तिची जी लहानी मुलगी होती ती तिला दिसतच नव्हती, म्हणून ती परत शाहिस्ते खानाकडे आली आणि काय म्हणायला लागली, हुजूर हुजूर गजब हो गया, वो नराधम शिवा आया और मेरे बेटे को लेकर भाग गया. तेव्हा शाहिस्ते खान काय म्हणतो, चुप कर पगली, चुप कर पगली, हे पगली, वो शिवा किसी की गर्दन काट सकता है, वो शिवा किसी की उंगली काट सकता है, लेकिन किसी औरत के बच्चे पर हाथ उठा नहीं सकता, किसी औरत के बच्चे पर हाथ उठा नहीं सकता. हे कशामुळं? कारण राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांवर संस्कार केले. आपण जिजाऊ मातेंनी संस्कार केले असे अवश्य म्हणतो, परंतु शहाजी महाराजांचं देखील कौतुक करावं, कारण बाप विसरणं हे आपलं कर्तव्य नाही. कारण शहाजी महाराजांनी त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला तर शिवाजी महाराजांना तलवार चालवता यावी, भाला फेकता यावा हे शिक्षण देण्यासाठी व्यवस्था शहाजी महाराजांनी केली होती. जरी ते सरदार आदिलशहाच्या दरबारात होते तरी सुद्धा व्यवस्था त्यांनी करून दिली, म्हणून शहाजी महाराजांचं देखील कौतुक आपण करू. बघा, राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवले, त्यांच्यावर संस्कार केले, परंतु आता ते संस्कार नाही. आता काय होतं, मुलगा घरी असल्यावर काय होतो, ते व्यसनाधीन होतो. मुलगा जन्माला आला तेव्हा आईचं दूध आटल्यानंतर त्याला चालू केली दुधाची बाटली. आता हे एक उदाहरण आहे व्यसनाने काय होतं, आईचं दूध आटलं मग चालू केली एक दुधाची बाटली. प्राथमिक शिक्षण सुरू झालं तेव्हा त्याला चालू केली पाण्याची बाटली. माध्यमिक शिक्षण सुरू झालं मग त्या विद्यार्थ्यांनी काय केलं माहिती का, चालू केली देशीची बाटली. उच्च शिक्षण सुरू झालं तेव्हा चालू केली त्याने इंग्लिश बाटली. पण तिने काय झालं, त्याची खिशातली तिजोरी आटली. मग त्याने ठरवलं आता काय करायचं, तिजोरी आटली म्हणजे पैसे नाही. मग त्यांनी चालू केली गावरान बाटली. गावरान बाटली म्हणजे आपले मोहाची दारू असती बघा, ती बाटली चालू केली. तिने काय झालं, ओव्हरलोड झालं आणि आतली कातडे फाटले. मग काय झालं, दवाखान्यात नेलं आणि डॉक्टरनी लावली एक सलाईनची बाटली.
ती सुद्धा त्याला पुरली नाही. शेवट त्याची प्राणज्योत मावळली, घरी आणल्या आणि आंघोळ घातली, गुलाब पाणी आणि आताची बाटली, शेवट प्राणज्योत मावळली आणि चितेवर ठेवलं, वरून ओतली रॉकेलची बाटली, आकडी लावली आणि इथं सगळी त्याची हौस मिटली, इथं सगळी त्याची हौस मिटली. अशी गत आपल्या घरच्या मुलांची होती का? कारण संस्कार नाही. त्यासाठी विद्यार्थी काय गुरुकुलात टाकला पाहिजे. बघा, एक उदाहरण आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलं. एक विद्यार्थी येतो आणि एका शेतकऱ्याला भेटतो. म्हणजे त्या काळातला एक विद्यार्थी होता, छोटासा बालक आला, एका शेतकऱ्याला भेटला आणि तो काय म्हणतो की म्हणे तुमचा जनतेच्या राजाचं एक नाव ऐकलं म्हणे छत्रपती शिवाजी महाराज, नेमका हे कोण होय, यांचं नाव लेवेस माझ्या कानावर ऐकलंय, तुमचा राजा म्हणते. हो म्हणे. कुठे? मग तो मुलगा काय प्रश्न करतो, कुठे म्हणे ते? जाय म्हणे स्वर्गात बसलेले आहे. म्हणजे रायगडाला स्वर्ग म्हणतात बर का. आता आपण काय म्हणतो, जय जिजाऊ जय शिवराय. नेमकं छत्रपती शिवाजी महाराजांना शिवराय काय म्हणतात? जन्म झाला त्या किल्ल्याचे नाव शिवनेरी आणि मृत्यू झाला त्या किल्ल्याचे नाव रायगड. शिवनेरीचे पहिले दोन अक्षर शिव आणि रायगडाचे पहिले दोन अक्षर राय, म्हणजेच शिवराय, म्हणजे शिवराय. मग म्हणे नाव ऐकलंय म्हणे की स्वर्गात आहे म्हणे, जाय म्हणे. त्या विद्यार्थ्याला बालकाला सांगितलं एका शेतकऱ्याने. मग गेला रायगडाच्या पायथ्याशी गेला. त्या ठिकाणी गेल्यानंतर काही सरदार बसलेले होते आणि ते मुलगा काय म्हणतो म्हणे मला राजाला भेटायचंय म्हणे. सरदार म्हणतात की तुला राजाला भेटत आहे, ते जनतेचे राजा आहे, नेमकं तुला येतं तरी काय? मग मुलगा काय सांगतो की म्हणे मी उत्तम कविता लिहितो, उत्तम गायन करतो, सांगा काय कोणती कविता लिहायची? मग ते सरदारला असा प्रश्न पडला, हा कविता लिहितो नेमकं मग राजाविषयी लिहिली आहे का नाही? मग ते प्रश्न करतो की म्हणे तू कविता लिहितो, राजाविषयी एखादी कविता लिहिली का? ते म्हणे नाही बर का, माझ्या लक्षातच नाही राहिलं राजांविषयी कविता लिहायची. नाही मी इथं राहतो म्हणे 10 दिवस आणि एक कविता सुंदर अशी कविता लिहितो म्हणे, संस्कृत मध्ये एक कविता लिहितो आणि राजासमोर मग जाऊ देसाल ना तुम्ही. सरदार म्हणे वा वा जाऊ दे ना, कसं का नाही जाऊ देणार, तू कविता लिही म्हणे आधी. मग तो मुलगा 10 दिवस रायगडाच्या पायथ्याशी राहिला, रायगडाच्या पायथ्याशी राहिला. त्या ठिकाणी त्याने एक कविता लिहायला सुरुवात केली आणि एक कविता लिहिली आणि सरदाराकडे गेला 10 दिवसानंतर आणि दाखवली. सरदार म्हणे वा काय भारी कविता लिहिली म्हणे रे तू, वा किती सुंदर आहे, चल चल म्हणे तुला दरबारात नेतो म्हणे, राजे ही कविता ऐकून अतिशय खुश होईल. नेलं त्याला रायगडावरती नेलं. त्या ठिकाणी दरबारात गेल्यानंतर सरदाराने सांगितलं, राजे ओ राजे, ह्या मुलांनी तुमच्यावरती सुंदर अशी कविता लिहिली. मग त्या मुलाला म्हणे हो का, मग गायन कर म्हणे.
तर ते मुलगा 12 वर्षाचा मुलगा होता आणि 12 वर्षाचा मुलगा एकमेव अशी कविता आहे की ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असताना आणि त्यांनी देखील ती पाहिलेली आहे. त्यानंतर अनेक पोवाडे लिहिण्यात आले, परंतु एकमेव कविता 12 वर्षाच्या मुलाने लिहिली आणि छत्रपती शिवाजी महाराज असताना लिहिली. ते मुलगा म्हणायला लागला, इंद्रजीवी शुंभ पर बाण अस अंब पर रावण अस दंभ पर रघुकुल राजे तेज तम अस पर कर्णजीवी कंस पर योमने छेद बस पर शेर शिवराजे शेर शिवराजे. अशी सुंदर अशी कविता त्या मुलाने त्या ठिकाणी लिहिली. आपल्याला माहिती आहे की अफजल खानाचा कोतळा काढला छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा कोतळा काढला. पण म्हणतात ना, मूर्ती लहान आणि कीर्ती महान. छत्रपती शिवाजी महाराजांना माहित होतं अफजल खान बलाढ्य सैन्य बलाढ्य आहे, मोठा आहे. तो हाताना पहार वाकत होता. 20 फुटाचा अफजल खान होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी काय युक्ती केली की चिलखत बनवायला लावलं आणि त्या चिलखतावरती चिलखत बनवलं. आणि नंतर काय झालं, तानाजी मालुसरे यांना म्हणे की सगळ्यात जास्त ताकदवान आपल्यात कोण आहे म्हणे, ताकद कोणामध्ये आहे? तर मग तानाजी मालुसरे होते. करा म्हणे आमच्यावरती वार. ते नाराज झाले, कसं काय राजा, असं कसं काय होईल, आमचे गुरु आहे ना, आम्ही तुमच्यावर वार करू. राजे म्हणे नाही, करणंच पडेल म्हणे तुम्हाला वार. तानाजी मालुसरेने वार केला, परंतु चिलखताला काही नाही झालं. नंतर भेट झाली प्रतापगडाच्या पायथ्याशी. अफजल खान त्या ठिकाणी आलेला होता. छत्रपती शिवाजी महाराज गेले, भेट झाली. भेटीमध्ये काय झालं, त्यांनी ह्या गायाला लावला, ते अगोदर ह्या गायाला लावलं, नंतर इकडच्या गायाला लावलं आणि तिसऱ्यांदा शिवाजी महाराज मागं सरले आणि त्याने हळूसकून शिवाजी महाराजांना वळलं आणि ह्या मिठीत दाबलं. त्यांनी वार केला, तो वार चालला नाही, कारण अंगामध्ये चिलखत होतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातात वाघ नखे होती, त्याचा वार चालला नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी 30 नखे बाहेर काढली आणि त्याच्या पोटात घातली. त्याच ठिकाणी अफजल खानाचा वध करण्यात आला. तात्पर्य, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. आपल्या अंगामध्ये किती शक्ती आहे याला महत्व नाही, आपल्याकडे शक्ती किती आहे याला महत्व नाही, युक्ती असणं महत्वाचं आहे. हे रक्त आहे आपलं, शाहीर कोळी मराठे, आपलं रक्त आहे शाहीर कोळी मराठ्यांचं, हे याची खूण आहे. मोडेल पण वाकणार नाही. समोर किती येऊ युक्ती चालवा, युक्ती चालवा, हारायचं नाही, लढायचं पण हारायचं नाही, जिंकायचं, काही झालं तरी जिंकायचं. संघर्ष कसाही असो, छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले आणि आपल्या राजमाता मासाहेबांचं स्वप्न पूर्ण केलं आणि एकूण 350 किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकले. म्हणून तात्पर्य की कितीही संकट समोर असले, परिस्थिती कशी असो, कशातही असो, आपण मराठा आहात, मोडायचं पण वाकायचं नाही, कोणासमोर हात पसरायचे नाही. वेळ आली समोरच्याचे हात कापायचे, परंतु आपले हात पसरायचे नाही. कारण हे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकून दिलेलं आहे. हाच गुण आपण शिवाजी महाराजांकडून घेतला पाहिजे. जाता जाता छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष या ठिकाणी करतो. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज गडपती गजश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान देष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्रत शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्रीमान योगीश्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
जय जिजाऊ, जय शिवराय, जय बाबाजी.
जय.
सुंदर, अतिसुंदर, धन्यवाद. पाण्यावरच्या 5 माता भगिनी नैवेद्यासाठी समोर बसायचं.
या विद्यार्थ्याने जे आत्ता महाराजांबद्दल एक सुंदर आपणा सर्वांना महाराजांचा जीवन परिचय दिला आणि अलीकडच्या काळात युनेस्कोने सुद्धा, युनेस्को ज्याने महाराष्ट्रातील जवळपास 12 किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिलेला आहे, ज्यामध्ये सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सुवर्णदुर्ग आणि खांदेरी असे 12 किल्ले जे आहेत ते छत्रपती शिवरायांचे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट झालेले आहेत. त्याबद्दलही जरा जोरदार टाळी वाजवून आपण त्या शिष्टमंडळाचंही अभिनंदन या ठिकाणी करूयात ज्यांनी ही दखल घेतली. असो, धन्यवाद. आता बाबाजींनी एका भक्तिगीताचा आदेश केलेला आहे. वातावरण जरा असं वीर रसात्मक झालेलं आहे, प्रत्येकाचा रोम रोम पुलकित झालेला आहे. आणि म्हणून छत्रपती शिवरायांनी हे जे साम्राज्य उभं केलं, हिंदवी स्वराज्याची जी निर्मिती केली, ती निर्मिती करताना खरं तर महाराजांचं नाव आहे शिवाजी आणि तो शब्द जर आपण उलटा केला तर शब्द होतो जीवाशी. स्वतःच्या जीवाशी खेळून या तमाम मराठी मुलकाचा स्वाभिमान महाराजांनी नेहमी जपला. आणि म्हणून गीत काय सादर करावं तर शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देव देश अन धर्मापायी प्राण घेतलं हाती. या गीताकडे यानंतर मी या ठिकाणी प्रस्थान करतो आहे.
क्षात्र तेजाचा, अध्यात्म तेजाचा उत्तम वारसा महाराष्ट्राच्या पुण्यपावन भूमीला आहे. आणि महाराष्ट्रानं देशाला काय दिलं हा विचार जेव्हा माझ्या मनामध्ये येतो तेव्हा हेच शब्द ओठांवर येतात की तेंडुलकरनं बॅट दिली, राज कपूरनं पॅन्ट दिली, मंगेशकरांनी गाणी दिली, तर दीक्षितांच्या माधुरीने हास्याची लकीर दिली, आत्र्यांनी लेखणी दिली, कदमांनी ढोलकी दिली, गोविंदराव टेंब्यांनी पेटी दिली, तर पाध्यांनी बोलकी बाहुली दिली. गोदरेजचा ट्रक आला, सामंतांचा संप, तर किर्लोस्करांचा पंप. दर्डांनी लोकमत काढला, भटकरांनी संगणक बनविला, गोवारीकरांनी पावसाचा होरा दिला, सिंधुताईंनी अनाथांना मायेची ऊब दिली, अण्णा हजारेंच्या माहितीची महती, तर त्यामुळं होतो जगाचा उत्कर्ष. याला प्रमाण. जोरदार टाळी आपण वाजवूयात या गीतामध्ये. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. देवदेश अन धर्मापायी प्राण घेतल हाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागल जडली येडी प्रीत,
पहिल्यांदाच अनुष्ठानाला बसलेले समोर या. पहिल्यांदा अनुष्ठान, नवीन अनुष्ठानार्थी समोर या. पहिल्यांदाच अनुष्ठानाला जे बसलेले ते समोर या.
तलवारीशी लगीन लागल जडली येडी प्रीत. देशापायी सारी विसरू माया ममता नाती, देवदेसन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती.
जिंकाव का कटून मराव हेच आम्हाला ठाव, जिंकाव का कटून मराव हेच आम्हाला ठाव, लढून मराव मरून जगाव हेच आम्हाला ठाव, देशापायी सारी विसरू माया ममता नाती, देवदेसन धर्मापायी प्राण घेतल हाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, काय कुणाची भीती, काय कुणाची भीती, काय कुणाची भीती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. आणि हाच जो आदर्श आहे तो बाबाजींच्या भक्त परिवारात सुद्धा बऱ्याच भाविकांच्या सेवेतनं मला नेहमी बघायला मिळतो. आपली सगळी डॉक्टर ब्रिगेड जी आहे ती या ठिकाणी उपस्थित आहे. आदरणीय डॉक्टर जाधव असतील, आदरणीय डॉक्टर चिंचोले, आदरणीय भोसले साहेब आहेत, ते तर छत्रपतींच्याच कुळातील आहे, त्यांचंही या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि आदरणीय अजून एक गुरुबंधू आदरणीय दरेकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, मी त्यांचंही मनापासून स्वागत करतो. हा आनंद गुरुसेवेचा, गुरुभक्तीचा उपभोगत असताना, पुढं जात असताना यानंतर बाबाजींच्या आदेशानुसार आपण प्रस्थान करणार आहोत नव्यानं. सर्व अनुष्ठानार्थ्यांना बाबाजींचा आदेश आहे, एक माळेचा जप सर्वांनी आसन लावून करायचं आहे. तदनंतर आपण आपल्या फराळ पंक्तीकडे जाणार आहोत. उजव्या मांडीवर डावा पाय, पाठीचा कणा ताट, सर्वांचे डोळे बंद. अशा पद्धतीनं एक माळेचा जप सर्व अनुष्ठानार्थ्यांनी करायचा आहे. अलीकडच्या काळात आपण ऐकतो आहोत की मराठीचा मुद्दा, हिंदी लादण्याचा प्रकार वगैरे सध्या महाराष्ट्रात. मात्र एक विचार अंतर्मुख करायला लावणारा आहे की अर्धा देश जर महाराष्ट्रात येऊन पोट भरत असेल तर महाराष्ट्राला हिंदीची नव्हे, देशाला मराठीची गरज आहे. हेही राज्यकर्त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. हिंदीबद्दल कधीही द्वेष नाही. आपला आश्रम काशीला आहे, इतरही ठिकाणी आहे, मध्य प्रदेशात आहे, आदरच आहे. मात्र विनाकारण दबक्या पावली काही गोष्टी शासनानंही मराठी मनावर लादता कामा नये. मराठी माणसानं कधीही कुणाचाही द्वेष केला नाही. जो आला त्याला सामावून घेण्याचा प्रयत्न नेहमी महाराष्ट्राच्या मातीनं केलेला आहे. म्हणून हेही एक औदार्य मराठी भूमीचं आहे, महाराष्ट्राचं आहे.
एका माळेचा जप यानंतर सर्वांनी करायचा आहे आणि नंतर आपण सर्वजण प्रसादासाठी प्रस्थान करूयात. जय बाबाजी. नव्यानं जे पहिलंच ज्यांचं अनुष्ठान आहे, नव्यानं भक्त परिवारात बाबाजींच्या संस्काराची जी शिदोरी आहे ती आपल्या आयुष्यात घेऊन आपल्या आयुष्याला सर्वार्थाने समृद्ध बनवणाऱ्या माझ्या सर्व गुरुबंधूंचं भगिनींचं मी मनपूर्वक स्वागत करतो. जय बाबाजी, जय बालाजी. I especially welcome respected journalist who came here. Welcome, sir.